नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी तुमच्यासाठी आहे. खरं तर सध्या जुलै महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किती वाढणार या संदर्भात चर्चा सुरू आहे. जानेवारी 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4% वाढवण्यात आलेला आहे. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना 46% दराने महागाई भत्ता हा दिला जात होता, मात्र यामध्ये 4% वाढ झाली आहे. यानुसार हा महागाई भत्ता आता 50% पोहोचलेला आहे. विशेष म्हणजे जुलै 2024 पासूनचा महागाई भत्ता आणखी 3% वाढणार आहे. याबाबतचा अधिकृत निर्णय सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात घेतला जाऊ शकतो. म्हणजेच सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात याबाबतचा अधिकृत GR सुद्धा येईल. पण ही महागाई भत्त्याची वाढ जुलै महिन्यापासून लागू राहील. म्हणजे जुलैपासून महागाई भत्ता हा 53% होणार आहे. दरम्यान याबाबतचा अधिकृत GR निर्गमित होण्यापूर्वीच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी अपडेट ठरेल. ती म्हणजे वित्त मंत्रालयाने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांकरिता सामान्य भविष्य निर्वाह निधी आणि इतर तत्सम भविष्य निधी योजनांसाठी जुलै ते सप्टेंबर 2024 या तिमाहीसाठीचा व्याजदर वाढवलेला आहे. हा दर 7.1% इतका करण्यात आला आहे. म्हणजेच या योजनांमध्ये जमा असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पैशांवर 1 जुलै ते 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये 7.1% या इंटरेस्ट रेटने व्याज मिळणार आहे. याबाबतचे परिपत्रक काल अर्थातच 3 जुलै 2024ला केंद्र शासनाच्या वित्त विभागाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आले आहे. सामान्य भविष्य निधी केंद्रीय सेवा योगदान भविष्य निधी भारत, अखिल भारतीय सेवा भविष्य निधी, राज्य रेल्वे भविष्य निधी, सामान्य भविष्य निधी आणि भारतीय शस्त्रागार विभाग भविष्य निधी या योजनासाठी या नवीन दर लागू असणार आहे. एकंदरीत केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या या निर्णयामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि वर नमूद करण्यात आलेल्या योजनाधारक लोकांना या वाढीव व्याजदरामुळे नक्कीच मोठा दिलासा मिळणार आहे. संबंधिताच्या माध्यमातून केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या या निर्णयाचे स्वागत करण्यात आलेले आहे. वित्त मंत्रालयाच्या या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या बचतीच्या रकमेवर सकारात्मक परिणाम होणार असून सदर नोकरदार मंडळीसाठी ही नक्कीच मोठी भेट ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.